नमस्ते. हॉटेलपेक्षा भारी घरच्या घरी आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूरची भाजी घरगुती पद्धतीने, ते पण हॉटेलपेक्षा भारी. चला तर मी दोनशे ग्रॅम इथं अख्खे मसूर घेतलेले आहेत, रात्रभर पाण्यात भिजवलेले आहेत आणि आता सकाळी त्याच्यातलं पाणी काढून दुसरं स्वच्छ पाणी घालून घेतलेलं आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे कट करून फोडणीसाठी आणि ह्याच्यामध्ये आता वाटण घालण्यासाठी एक मोठा कांदा, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, थोडासा पुदिना आणि चार पाच कढीपत्त्याची पानंसुद्धा घेतलेली आहेत, अद्रक, लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली. हे सर्व आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मस्त असं वाटण करून घ्यायचं आहे. आपण जे रेग्युलर रोजच्या भाजीला घालतो तेच वाटण घालायचं, दुसरं वेगळं काही घालायचं नाही ह्याच्यामध्ये. आणि मस्त अशी हॉटेलपेक्षासुद्धा भारी मस्त घरच्या घरी आपण बनवूया आज अख्खा मसूरची भाजी. छान असं मस्त वाटण करून घेतलेले बघा बारीक. आता गॅसवर पातेलं ठेवायचं. पातेल्यामध्ये जरा चा जास्त थोडंसं चार पाच पळ्या तेल घालून घ्यायचं आहे, थोडंसं जास्त घालायचं, मसूरच्या भाजीमध्ये तेल छान लागतं. या पद्धतीने एकदा तुम्ही घरच्या घरी अख्खा मसूर करून बघा, खूप छान होते. हॉटेलमध्ये जायची अजिबात गरज नाही. दोनशे ग्रॅम मसूरमध्ये अख्खी चार पाच लोकांना पुरतील एवढी भरपूर भाजी होते आणि खूप छान होते भाजी. आता कांदा ह्याच्यामध्ये तेलामध्ये घालून घ्यायचा आहे, कढीपत्ता घालायचा, जिरे मोहरी आणि छान आता कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. थोडंसं आता ह्याच्यामध्ये आपण खायचा सोडा घालून घेऊ, म्हणजे कांदा लवकर परततो, लवकर शिजतो कांदा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि एखादी छानशी कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपला कांदा आता छान मस्त परतून झालेला आहे. आता आपण हे करून घेतलेलं वाटण जे आहे ते ह्याच्यामध्ये घालून घेऊ. छान मस्त आता परतून घ्यायचं आहे वाटण. वाटण जरा जास्त वेळ परतायचं म्हणजे छान चव येते भाजीला. तर ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि परत एकदा छान हलवून मस्त परतून घ्यायचं आहे आणखी एक मिनिट. छान आता मस्त तेल सुटायला लागलेले वाटणाला. आता ह्याच्यामध्ये आपण मसाला घालून घ्यायचा आहे. घरगुतीच मसाला घातलेला आहे, काळा मसाला घातलेला आहे. थोडीशी हळद घालायची. काळा मसाला खूप तिखट असतो त्याच्यामुळं थोडाच घालते मी. आणि दोन हिरव्या मिरच्या पण आपण वाटणामध्ये घातलेल्या आहेत त्याच्यामुळं थोडंच घातलेलं आहे.
छान मस्त आता मसाला घातल्यानंतर सुद्धा वाटण छान हलवून घ्यायचं. आणि आता जो आपण मसूर काढून घेतलेला आहे, नितळून ठेवला होता मी, तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. छान परत एकदा मसूर घातल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे परत अजून दोन मिनटं. मसूरसुद्धा या वाटणामध्ये मस्त असा छान परतून घ्यायचा आहे. लगेच पाणी टाकायचं नाही, थोडं दोन मिनटं छान परतून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये थंड पाणी न घालता थोडंसं गरम करून पाणी घालायचं, म्हणजे छान टेस्ट लागते भाजीला. कोणत्याही भाजीमध्ये गरम पाणी घातलं ना खूप छान लागते टेस्ट, त्याच्यामुळं गरम पाणी थोडंसं कोमट करून ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे भाजीमध्ये. वीस पंचवीस ते अर्धा तासामध्ये छान मस्त मसूर शिजतो. कुकरला वगैरे न लावता डायरेक्ट टाकायचा ह्याच्यामध्ये. अर्ध्या तासामध्ये मस्त भाजी तयार होते एकदम छान बघा. या पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा घरच्या घरी. झाकण थोडं ठेवायचं आणि साधारण अर्धा तास याला मस्त बारीक गॅसवर भाजी चांगली शिजू द्यायची. किती छान मस्त झाली आहे बघा भाजी. वरून आता बारीक चिरलेली आपण थोडीशी कोथिंबीर घालू आणि टेस्ट आणखी वाढवण्यासाठी आपल्या भाजीची एक पॅकेट मॅगी मसाला मी कोणत्या पण भाजीत वापरते, छान चव लागते भाजीला, घालून घेतलेला आहे. तर आज चला मस्त झाला आहे आपला अख्खा मसूर. नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झाला आपला हॉटेलपेक्षा घरी घरच्या घरी असा अख्खा मसूर तयार. नक्की करून बघा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.